हिंदू आणि मुस्लिम पूर्णपणे वेगळे आहेत आणि दोघांचीही संस्कृती वेगळी आहे. काश्मीर ही पाकिस्तानच्या गळ्याची नस आहे. पाकिस्तानचे army general asim munir यांचं हे वक्तव्य एकंदरीत आक्रमक भाषणच म्हणा. पण याच स्टेटमेंट नंतर पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. pakistan आणि पाकिस्तानची आर्मी तशी आधीपासूनच दहशतवादाला खतपाणी घालतेच आहे आणि नंतर मी नाही त्यातली कडी लावा आतली अशी त्यांची वृत्ती. मुनीर यांच्या स्टेटमेंटमुळेच दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवून आणला असे आरोप त्यांच्यावर झाले आणि अशातच आता ते बेपत्ता असल्याच्या बातम्या येऊ लागल्यात. आपल्या फॅमिलीला त्यांनी आधीच कुठेतरी परदेशात धाडलं होतं, पण पाकिस्तानला बसलेला सगळ्यात मोठा धक्का हा नाहीये, तर बातमी अशी सुद्धा आहे की गेल्या दोन दिवसात पाकिस्तानी सैन्याच्या पाच हजार सैनिकांनी राजीनामे दिलेत. पाकिस्तानच्या या परिस्थितीबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पाकिस्तानचे army general asim munir यांनी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इस्लामाबादमधील एका परदेशी पाकिस्तानी परिषदेत वादग्रस्त वक्तव्य केलं आणि हिंदू मुस्लिम यांच्यातील भेदभाव आणि दोन राष्ट्र सिद्धांतांवर जोर दिला आणि हिंदू मुस्लिम यांच्यातील फरकावर ते बोलले. त्यांच्या या वक्तव्यानंतर अवघ्या सहा दिवसांनी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि सतरा जण जखमी झाले. या हल्ल्याचा आणि asim munir यांच्या वक्तव्याचा काही ना काही संबंध आहे असं बोललं गेलं. माजी पाकिस्तानी सैन्य अधिकारी आदिल राजा यांनीही एक्सवर पोस्ट करत असा दावा केला की हा हल्ला जनरल मुनीर यांच्या आदेशाने झाला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जनरल मुनीर यांच्यावर टीका वाढली. पाकिस्तानात एक्सवर hashtag resign Asim Munir, hashtag Pakistan under military fascism असे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. अनेकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. माजी पंतप्रधान imran khan यांच्या समर्थकांनी तर मुनीर यांच्यावर ते देशाला धोकादायक ठरत असल्याचा आरोप केला आणि या सगळ्यात धक्कादायक बातमी समोर आली की जनरल asim munir बेपत्ता आहेत. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर अशी चर्चा सुरू झाली की मुनीर रावळपिंडीतील बंकरमध्ये लपलेत किंवा देश सोडून पळालेत. यावर pakistan सरकारने एक्सवर एक फोटो शेअर करत त्या पोस्टमध्ये लिहिलंय की मुनीर सव्वीस एप्रिल रोजी अबोटाबादमधील एका कार्यक्रमात उपस्थित होते, तरीही त्यांच्या बेपत्ता असण्याच्या चर्चा थांबलेल्या नाहीत. याच दरम्यान आणखी एक मोठी बातमी समोर आली की पाकिस्तानी सैन्यात मोठ्या प्रमाणात सैनिक आणि अधिकारी राजीनामे देत आहेत. त्यांनी जनरल मुनीर यांच्यावर राजकीय दडपशाही आणि संकटाच्या वेळी चुकीचं व्यवस्थापन केल्याचे आरोप केले. काही बातम्यांमध्ये असाही दावा आहे की पाचशेहून अधिक अधिकारी आणि पाच हजार सैनिकांनी भारताशी वाढत्या तणावामुळे राजीनामे दिले. pakistan सध्या आर्थिक संकट, बेरोजगारी आणि महागाईने वेढा झालाय. बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वामध्ये दहशतवादी हल्ले वाढलेत. गेल्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तहरीक ए तालिबान पाकिस्तानने अनेक पाक सैनिकांना ठार केले. याशिवाय imran khan यांच्या समर्थकांमध्ये आणि सैन्यातही असंतोष वाढतोय.
पण असंतोष पहिल्यापासूनच होता. asim munir यांनी imran khan यांना तुरुंगात टाकल्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत imran khan यांच्या pakistan तहरीक ए इन्साफ या पक्षाला पक्ष म्हणून निवडणूक लढवण्यास बंदी घालण्यात आली होती. त्यामुळे त्यांचे उमेदवार अपक्ष म्हणून लढले. कार्यकर्त्यांच्या अटक, निवडणुकी दिवशी मोबाईल फोन ब्लॅकआउट आणि प्रचारावरील निर्बंध असूनही पीटीआय समर्थित अपक्षांनी दोनशे सहासष्ट निवडक जागांपैकी एकोणनव्वद ते शंभर जागा जिंकल्या. यामुळे लष्कर समर्थित pakistan मुस्लिम लीग नवाज आणि pakistan पीपल्स पार्टी या पक्षांना धक्का बसला. पीटीआयने दावा केला की लष्कराच्या गैरव्यवहारांमुळे त्यांच्याकडून दीडशे जागा हिसकावल्या गेल्या. मुनीर यांच्या नेतृत्वाखालील लष्कराच्या दडपशाही सैन्यातील काही गट imran khan यांच्या समर्थनात होते. यामुळे पाकिस्तानच्या सैन्यातील एकजूट कमकुवत झाली. या सगळ्यातच पाकिस्तानी सैनिक आणि अधिकारी राजीनामे का देत आहेत या प्रश्नाचं उत्तर लपलंय. मगाशी सांगितलेल्या घटनांमुळे मुनीर यांच्या नेतृत्वावर पाकिस्तानी सैन्याचा विश्वास उडालाय. सैन्याचा मोठा भाग मुनीर आणि त्यांच्या समर्थक असलेल्या जनरल्सवर विश्वास ठेवत नाही. दुसरं कारण म्हणजे भारताशी युद्धाची भीती आणि सैन्याची अपुरी तयारी. काही बातम्यांनुसार कनिष्ठ अधिकाऱ्यांकडे लढण्यासाठी पुरेशी शस्त्र आणि साधनं नाहीत, तर बलुचिस्तान आणि इतर भागात पाकिस्तानी सैनिकांना सतत दहशतवादी हल्ल्यांना सामोरं जावं लागतंय, ज्यामुळे त्यांचं मनोधैर्य खचलंय. त्यात मुनीर यांचा काश्मीरवरचा आग्रह आणि भारताविरोधात युद्धाची भाषा यामुळे सैनिकांमध्ये अनावश्यक जोखीम घ्यावी लागत असल्याची भावना निर्माण झाली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे पाकिस्तानी सैन्यात गोंधळाचं आणि भीतीचं वातावरण आहे. जनरल मुनीर यांच्या वक्तव्यानंतर पहलगाम हल्ला, त्यानंतर त्यांच्या बेपत्ता असण्याच्या चर्चा आणि आता सैनिकांचे राजीनामे हे सगळं पाकिस्तानच्या अंतर्गत अस्थिरतेचं चित्र दाखवतं. तरीही ते भारताशी युद्ध करण्याची भाषा करतायत, याला आयर्नीच म्हणावं लागेल. त्यात भारताने सर्व बाजूंनी पाकिस्तानला घेरलंय आणि भारत कोणत्याही क्षणी युद्धासाठी सज्ज आहे. त्यामुळे स्पष्ट बोलायचं झालं तर संपूर्ण परिस्थिती पाहता पाकिस्तानची वाट लागली एवढं मात्र नक्की. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.